कधीच नाही आलं की ह्या मुली आहेत माझ्या कोणतरी आहेत आणि यांची कशी ओळख करून देऊ.
महारथी अधिरथी.
त्यावेळेस तरी सांगतो की एखादा पुरुषार्थ होतो ना की अरे ह्या माझ्या मैत्रिणी आहेत आणि ह्या मैत्रिणी यांच्या कशी ओळख करून देऊ, उद्या जर मा म्हणजे मानसिकता
असाच ठेव. मी कशी ओळख येतं मग बरोबर.
तेवढ्याच निर्मळ मनाचा आणि निखळ मनाचा. आजही आमची मी तर शिव्याच घालतो त्याला.
निखळ मनाने ना सर्व.
सुरुवात आमची शिव्यापासूनच होते.
एकदा असंच आठवलं,
मित्रांनो, हळूहळू मला निघू द्या आता.
हळूहळू.
काय रे?
जिथे तू लय उशीर केला हरामखोर.
झाले फिरून.
तुला काय टाइम आहे यायचा?
मी काय करू त्याला?
तो सांगताना आज चल तिकडे घरी तांडव.
त्याला बोल.
बोल तू तू बी कंटिन्यू.
Continue continue.
ए तू Continue, to be continue continue.
Stop stop. थांब जरा, आजूबाजूला
मी तुला भेटून येईल, चाललं तुला झोपा.
थांब ना, तू काहीतरी बोल.
याचा एक किस्सा ऐक.
हा, तू चालू, तू you continue.
पूर्ण आपली सुरुवात ऐक, ही परत ऐकायला मिळणार नाही.
आपण गाड्या धुत होतो, म्हणजे धुत आपल्या गाड्या आपण नाईट करून आलो होतो आणि गाड्या धुवायला लावल्या होत्या.
हा आपला हम्म.
तर म्हणे, आणि याची- माझी गाडी धुवून झाली होती मला वाटतं, आणि याची गाडी धुवायला लावली होती.
ए,
म्हणजे एकदम बोलतात ना, नवतरुणात तारुण्यात आलेल्या मुली आणि मग त्या मग बसलेल्या. मला म्हणते अरे त्या आपल्या मैत्रिणी आहेत, आपल्याला त्या सोमया कॉलेजला जायचं सोडायला. म्हणलं तुझी गाडी घेऊन जा. म्हणून नाही, माझी गाडी आपली धुवायला लावली होती. ते तो दिवस आहे आणि पाऊस येत होता रिमझिम रिमझिम, यांचा काही बसीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता त्यावेळेस. त्याच्या मनात काय होतं काय माहिती, आपल्याला नाही माहिती. आणि तू, तुझी बारकी बहीण ही ना
सात सात
साधना.
साधना आणि तू रिक्षात बसल्या, हा पुढं बसला आणि मग आम्ही सो- सोमया कॉलेजला सोड.
सात.
माझी ओळख नाही काय नाही, पण अक्षरशः सांगतो, एक काच असतो ना आपला रिक्षाचा पुढे असा, म्हणजे तो चावट
मिरर.
आमच्या प्रत्येक
चावट आरसा,
चावट
प्रत्येक गाडीमध्ये
चावट आरसा.
त्याला
कबूल करतोय,
होता.
मी
प्रत्येक
कबूल करतोय.
चावट आरसा जरी बोललो तरी तरी त्याला म्हणजे तो शब्द त्याला परिपूर्ण आहे, तो त्याच्यासाठीच असतो माझा, असं
प्रत्येक गाड्यांमध्ये होता आमच्या.
हा हा, बरोबर.
आतापर्यंत ठाम मत आहे. म्हणजे तिला त्या आरशात बघितलं तर कोणताही माझ्या माझं तर सोडा, पण कोणताही व्यक्ती असेल, विनायक तर त्याच्या अगोदर प्रेमात पडला होता, पण तिला बघता क्षणी कोणीही प्रेमात पडेल, ही तिची त्यावेळची स्थिती होती, ती आजही आहे.
स्टील.
कमी नाही केली.
म्हणजे आहे बाबा, टिकून आहे.
कमी नाही केली. मग तो आम्ही नंतर मग ते असं झालं की रेग्युलर झालं.
रेग्युलर वाट बघणं, भेटणं.
आणि तो एक त्या दिवशी माझ्या नशीब, माझं भाग्य होतं, नशिबाचा भाग होता की याची गाडी धुवून झाली होती, माझी गाडी माझी गाडी धुवून झाली होती, याची गाडी राहिलेली होती. एक बोलतात ना की अं, तुम्ही बोललात आता नवरा बायको नवरा बायको वरून येतात जोडीनी, तो वर ती गाठ मिळालेली असते.
आठवलं मला तो दिवस तू बोलला ते.
पण एक मैत्रीची गाठ पण असते ना, ती पण माझ्या दृष्टिकोनातून मिळालेली आहे,
वरून येते.
You were destined to meet.
बांधलेली असते.
Destined to meet.
एक नशिबाचा भाग म्हणा, मैत्री झाली. तो दिवस आठवतो मला, म्हणजे तिच्या मुलीच्या वाढदिवसाचा दिवस आहे मला वाटतं, अठरा जुलै दोन नव्याण्णव, पाऊस.
सुषमा, आपण नंतर पुन्हा भेटलो ना तेव्हा पण तीच तारीख होती, वटसावित्रीच्या मध्ये जो गॅप घेतला आणि त्यानंतर आठवलं तुला?
मग आम्ही जायचो, नंतर मग जुळत गेले असे, नंतर मग हा मग
पण एवढं आहे, ह्या मुलांनी आमच्या कॉलेजचं कधीच नुकसान नाही केलं.
नंतर तिथं डेअरीमध्ये
भले त्यांचं शिक्षण जास्त नव्हतं, पण आम्हाला वेळेवरच कॉलेजला सोडणार.
मी जास्त म्हणजे हे नव्हतं व्हायचं. आणि नंतर मग हा याला गाडी नव्हती म्हणून हा याला सोबत घेऊन जायचा, धंदा करायचे दोघं. सकाळी फक्त फोन नव्हते, काय नव्हते त्यावेळेस, अजिबात नव्हते.
कोण
पण गाडी धुवायच्या ठिकाणी साडेसहाला राहायचं, तयार राहायचं. हा आला की त्यावेळेस असं होतं की तिघं जण पुढे, तिघं जण पुढे, म्हणजे ड्रायव्हर सहित तिघं जण पुढं आणि ह्या तिघे मागे.
तेव्हा कसे सगळे असे.
तेव्हा मावाईसारखे होते.
अजून दोघं जण होते, बाबा आणि रामा.
हा, पण
हा.
अजून दोन जण.
थोडेसे मग असं जायचं.
त्यांचे पण फोटो आहेत, ते दाखवले नाही.
मग तिथे बंक हा शब्द माहीतच नव्हता, कारण आम्ही माझं शिक्षण दहावीपर्यंत, नंतर ते मी केलं शिक्षण पूर्ण, पण बंक हा शब्दच माहिती नव्हता.
नाही, बरोबर कॉलेजला जायचं रेग्युलर.
मग ह्या अरे आम्ही बंक मारून आलो, बंक मारून आला, आम्हाला वाटतं मग आमची ती बोलतात ना मनस्थिती कशी ह्याची, म्हणजे आपल्या हुरहुरी, आपली आपल्याकडे खाजू खाज एक वेगळी खाज,
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमची आम्ही नाईट केलेली असायची, फुल नाईट करायचो आम्ही
पण जाग
हा.
आणि सगळे आमची झोप असायची डोळं.
पण जागरण
असं आहे.
पण यांचा
तरी यायचे.
तरी सुद्धा
फोन आला ना एका लगेच पीसीवरून फोन की लगेच.
जागरण मध्ये डेअरीला जायचं,
सरस्वती ना?
हा,
सरस्वती डेअरीच्या आधी आपण विद्याविहारच्या त्या श्री
विद्याविहारच्या त्या कोपऱ्यात जायचं,
स्टेशनच्या जवळ
श्री श्रीदेवी हॉटेल होतं,
श्रीदेवी हॉटेल.
श्रीदेवी हॉटेलला.
तिकडे जायचं.
श्रीदेवी हॉटेल, राईट.
तिथे नाश्ता करायचा. जर तिथे नाही केला आणि जर पुढच्या हा
तू भांडण केलं म्हणून ते सोडलंय,
हा, हिला काय काम नव्हतं काय?
तू भांडण केलं ते मिसळ मिसळवरून भांडण झालं, आपण मिसळ खाल्ली, नंतर मिसळ झालं, लस्सीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणून ते सोडलं.
लस्सी मध्ये काय होतं? नाही, लस्सी मध्ये काहीतरी होतं. तांडव करावा तिथं गेलं.
आणि ते कसं विद्यावारीचे थोडं आम्ही तिकडे टर्मिनसला
सगळं असं वाटतं
मग तिकडे
म्हणजे रिक्षा चालवायला, त्यामुळे
चेंज होतं ना
एंड ना
हा,
जुन्या काळात.
स्टेशन होतं तिकडे एंड.
स्टेशन, येस.
एंड होतं, लास्ट होता.
तिकडे नाश्ता करायचा आमचा बंद झाला. आम्ही कुठे दोन दोन लेक्चर बंक करायचे आणि आम्ही कुठे भटला चेंबूरच्या
<laughs>
चेंबूरला.
नाका.
नाक्याला
कामल हॉटेलच्या तिकडे.
मग तिथून सोडायचं यांना,
तिथून परत खायचं प्यायचं आणि परत आम्हाला हे हॉटेलला सोडायचं, मग घरी जायचं.
मग घरी जायचं, सरस्वती त्या डेअरीचं हे करायचं.
मग
कॉलेजमध्ये हे लोक जायचे पण आम्ही लोक
इंटेन्शन काय होतं माहिती नव्हतं, पण मैत्री होती, छान बोलत होतो, एकत्र वागत होतो.
कॉलेज जीवन जगले ते.
त्यावेळेस म्हणजे आम्ही पण कॉलेज लाईफ जगलो असं तर आम्हाला जाणवतं.
नाही नाही, मी सांगतो ना, मी प्रामाणिकपणाने सांगतो, प्रत्येक जण आपल्या स्वार्थाने यायचा, तो काही असो.
हा, हो.
मी सोडून
हा.
याने कसं केलं?
मी सोडून मी
हे बघ, निस्वा- हे बघ,
प्रामाणिकपणे सांगतो,
सोडून मी सोडून
निस्वार्थी हा होता.
हा भाऊ.
प्रामाणिकपणे सांगतो.
आता घे.
मी सोडून
पण बोलतो त्याग, त्याग इथे त्याग कुणाचा तो महत्वाचा.
त्या कोणी कोणी केलं?
याचा याचा याचा.
कुर्बानी देगा कोण?
त्याग कुणाचा हा महत्वाचा. पहिल्यांदा मला वेगळं हे झालं. आमच्यात ती एक आशा म्हणून होती,
हम्म.
म्हणजे जेवढी अंगाने लठ्ठ असेल ना तेवढीच मोठ्या मनाची होती.
हा, खरंच.
म्हणजे तिच्यासाठी मी तिचं बाळच, म्हणजे तिची एवढी माझ्या
हा.
मी पण मी पण तिच्यासाठी बाळ होती.
विषयीची,
हम्म.
म्हणजे ती जर अशी ह्याच्यावर बसली ना तर मी असं जर स- सकाळीच्या बाजूला बसलो ना, काय ले ना रात्रभर जागलो झोप तिच्या मांडीवर, म्हणजे
हो.
खूप
ती आता अदृश्य झाली, तिने तिची जागा घेतली. असं ती आता मगाशी बोलली की म्हणजे एक बोलतात मैत्री होऊ शकत नाही मुला आणि मुलीमध्ये.
बरोबर.
पहिली मैत्री झाली मुला आणि मुलामध्ये, मग नंतर त्यानंतर प्रेमाचं स्वरूप निर्माण होतं.
लड़का और लड़की कभी दोस्त नहीं बन सकते.
मैंने प्यार किया सर्वांनीच बघितलाय,
हो.
त्याच्यात काही म्हणून दोस्त नाही बन
लड़का और लड़की कभी दोस्त नहीं हो सकते.
इतकं
सकते.
सो कॉल्ड.
इतकी क्युरिया इतकी क्युरिओसिटी होती की माझा भाऊ एकदा टॉवेलवर आला होता.
पण
त्याला
मग
सुचू नाही दिलं त्याला.
आ- एकदा असं एकदा असं गमतीचा भाग आहे, आम्ही दा- म्हणजे मंडळाकडून दांडिया भरवायचो आणि आठवत असेल तर नाही कोणाला काय माहिती नाही मला.
कोजागिरीला दांड्या होत्या. मी आले,
कोजागिरी
ह्या मॅडम
कोजागिरीला
कोजागिरी पौर्णिमा होती.
मी आले.
ह्या मॅडम
एवढी उत्सुकता
कोजागिरी पौर्णिमा
ए ए ह्या मॅडम ना
ती नव्हती ना तेव्हा,
आलेली
होती ना
होती
होती, होती.
काय घागरा चोली घालून आली होती की ते काय होतं त्याला, काहीतरी
होती ना.
नाही रे,
घालून आलती ना,
हम्म.
काहीतरी बाहेर घेऊन
सगळ्यांच्या आठवणी आता बाहेर येते.
होती होती
चोवीस वर्षाच्या आठवणी येतात.
काहीतरी बाकी.
अकरावीला असताना.
काय ते.
होती होती.
अरे ती माझ्या समोर जशी उभा झाली ना, म्हणजे एखादी प्रकट झाली ना देवीसारखी, ती बाळ घेऊनच प्रकट झाली.
हा.
काहीच करायचं
अरे आली होती ना ती.
बरोबर आहे ना?
नाही नाही,
हे
असं
ते पण कुठं
अकरावीला असतानाच लग्न झालं.
हो आ- आ- अकरावीला असताना.
म्हणजे प्रगती कशी करायची,
अशी
आज कोण म्हणेल का ती आजी आहे?
आम- प्रगतीच आहे ना.
प्रगतीच आहे ना.
मग
तिला एक दीड वर्षाचा नातू आहे.
कोणाला?
तिला, हिला हिला तिच्या मुलीचं लग्न होऊन तिला दीड वर्ष.
आजी म्हणायला.
हा
बालवयात लग्न ते.
राईट.
हो, सतरा वर्ष.
चॉकलेटची लिपस्टिक म्हणूनच लागली.
आगाऊ जास्त त्यासाठीच आहे ती.
तिला अजून प्रगती करायची आहे.
पहिले वर्षच चालू.
तोंड बघ तिचं.
गप, ती तुला काहीतरी बोलेल.
ते आता नाही, ती फोनवर फोनवर.
बी अवेअर, ती बोलेल तुला काहीतरी.
नाही, ती आताही बोलेल, शांत बस.
अरे तो बोका चोक मारी गुंगी.
बोलेल ती. बोलेल ती.
ए, मला ना अजून पण विद्या आपलं बौद्ध
सुश, मी जाते बाबा. मी उद्या यावं असं वाटतंय मला.
ही खरंच होती?
मला आता जावं.
होतं की ना?
बुद्ध विहार.
नाही, मला नाही वाटत.
नाही रे,
ए नव्हते मी.
थांब ना.
अरे ए गप्प बस, तू होतीस.
मी बोललो ना तुला. काय नाही नाही,
काय
नव्हते.
ती तुझ्या इथं असेल.
गाढवाच मला आठवत, मला काय आठवतं माहिती का?
ए ए काय?
ऐकून घे, ऐकून घे. तुझ्या इथं गौतम नगरला असेल ती.
जाऊ दे, बरं ठीक आहे, होती.
हा, तू पुढचं सांग.
नाही नाही, आपल्या इथं आली होती ना, मी घेऊन आलो होतो तर. अरे हा बाबा,
होती रे,
हा, ठीक आहे ठीक आहे, पुढे पुढे.
अरे ठीक आहे, पुढचं बोला.
मी ना तुम्ही
होती होती,
हे सुषमा हिला होती आली.
पडायच्या चक्करमध्ये
माझ्या घरी आलेल्या.
अरे
नाही आठवत.
ही नाही आले.
हे अरे आलेली बाबा, मी तुला घेऊन गेलेलो आहे.
तिच्या घरी आलेले
शपथ.
असेल ग, तुझं
आता
अरे नाही.
विसरली असेल.
सगळ्या तुला माहिती आहे,
वयानुसार होत असं.
मग
आपण त्रेपन्न नव्वद मध्ये हिला घेऊन आलेलो आहे मी.
हा गाडीचा रिक्षाचा नंबर सुद्धा माहिती आहे अजून आम्हाला, विचार करा.
ए तो आलेली मधी.
ए, असेल असेल असेल.
त्रेपन्न नव्वद गाडी, त्रेपन्न नव्वद मध्ये तुला घेऊन आलेलो आहे
दिवस
नाही रे, त्रेपन्न
मी, मला चांगलं आठवते ना.
होती रे.
नव्वद तिला फक्त घाटकोपरहून चेंबूरला आणण्यासाठीच होती फक्त.
नाही नाही, आणि त्या दिवशी आहे ना एकशे पंचवीस, ऐक, एकशे पंचवीस हा घेऊन गेला होता.
दुसऱ्या कामासाठी नव्हती.
One two five,
मध्येच बोलतात एकमेकावर.
चालू आहे सगळे
one two five
एकशे पंचवीस वन टू फाय.
वेगवेगळ्या.
गाडीचा नंबर ना.
पण आज चांगला दिसतो.
हा.
तो बीएमसी मध्ये आहे.
हा आहे ना एकशे पंचवीस घेऊन त्रेपन्न नव्वद घेऊन मी गेलो तेव्हा हिला घेऊन आलो.
बरं, बाकीच सांग चल.
हॉटेल लाईन मध्ये आणि मग तो
ए ऐक रे, पुढचं ऐक.
पण आमच्या जितू महाराजाचा असा रुबाब ना त्यावेळेस,
अरे बाबा काय
व्हाईट कपडे.
म्हणजे आमच्यामध्ये चार पाच जणांमध्ये जितूचा असा रुबाब, जितूला म्हणजे जितूच्या मैत्रीण आहेत ना, तो आजही तो आजही कायम आहे.
हे हे पटलं, हे पटलं मला.
तो आजही काय नाही.
हे राईट आहे.
म्हणजे
तो नेहमी जितूचं नाव घेतो की जितूमुळे आम्हाला नेहमी भेटतो.
एवढा म्हणजे म्हणजे त्याला वरच्या पदावर ठेवायचं, म्हणजे प्रत्येक वेळी म्हणजे.
पण काही म्हण, जितूचा रुबाब जरी असला ना, फक्त जितू
पक्षप्रमुख.
पक्ष बरोबर तुला
घाबरतो कोणाला?
तुला सगळं.
पक्षप्रमुख.
कितीही शिव्या घाल, कितीही, कधी मला आजपर्यंत उलट बोलला नाही.
तिला बोलली ना उद्या वेळेवर आलाच पाहिजे, तो धावत पळत
का तायडे, तायडे तू का मला एवढी बोलते, कधीच बोलला नाही जित्या मला खरंच.
आणि मी आज खास तुझ्यासाठी म्हणजे
मला माहिती रे
पण
माझ्या
भावा.
त्यावेळेस तिचं हिचं हिचं रूप बघितलं ना तर असं वाटणार नाही की एवढा तिने संघ एवढी म्हणजे ती
फ्रेंड्स
संघर्ष केला.
संघर्ष नायिका होऊ शकते. त्यावेळेस तरी मला नव्हतं वाटलं.
खूप शांत होती ने, खूपच असं वाटत नव्हतं की
तिचा आवाज फक्त
नाही नाही,
म्हणजे तो
आता किती झाला
पण तिचा एक स्वभाव असा पण होता, रगरागिनी.
तिचा तो शांत संयमीपणा, तो एक निरागसपणा.
समोरच्याला भिडली तर भिडतच मग. आणि एकदा भांडली ना मग, हा भांडायला
अरे या दोघींमध्ये चालू वाटत नव्हतं मला. तो धक्का मारला तर
तिला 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 अरे
लागली ना मग ती ऐकत नाही मग कुणाचं.
मारा मारा करायचं.
ते सगळं जाऊ दे, आता तर आता तो तो खूप आजूबाजूचा, पण आता एक माझ्या आयुष्यात मी हात मागे घेतला, ही लाथा घालते त्याला.
आता चेंबूरला झालो होतो.
कोणाला?
माझा अरे
आठवलं मला चेंबूरचं ना,
चार वर्ष पाच वर्ष
चेंबूर
चेंबूरचं.
झालो होतो, एक
स्टेशनला
हा.
वय
याला
मी होते ना,
वयस्कर आम्ही
जिमखान्यासमोर ही होत, ही मी हा आणि ही
मी होते ना,
तिघच.
आम्ही दोघं चोपतोय त्याला पूर्ण. म्हणजे आता माझा मारता तुला माहिती आहे, मग फटकवलं आम्ही दोघांनी. तो आता तिवारी यायला लागली तरी ही लाथा घालते त्याला. आईला आता हिला म्हटलं चल हिला हिला रिक्षात टाकली, परत चेंबूर स्टेशनला दोघांना सोडलं.
मी मी लांब
आम्ही परत हिला धरली मिठी मारून
दोघांनी असं आवळून धरलं, ही नाही आवळलं, ह्याने आवळलं तरी चालू आहे.
लाथा मारतो.
हो ताई,
होता एक होता सेटिंग लावून त्याला चेंबूरला बोलवलेला.
गेले रे. हिला म्हटलं घेऊन ये चेंबूरला, बघूया, बघू तरी मला कोण आहे.
म्हणजे एवढा निरा
म्हणजे याचे याचे शब्द खरे ठरतायत.
अरे नाही, लय हाणलं शपथ.
म्हणजे एवढा निरागस चेहरा आहे ना, म्हणजे एवढा म्हणजे तो आता तू बोलतोस ना
नाही, हिने फोन केला मला असा असा शॉट आहे,
हा.
सबसे कातील गौतमी पाटील, असा नाही, एवढा उद्रेक आणि एवढा संवेदनशील नाही, अजिबात नाही.
म्हटलं घेऊन ये.
हा संवेदनशील संवेदनशील शब्द पण तो त्याला कमी पडेल. अति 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 म्हणजे इतका आताच तिचं म्हणजे
म्हणून तर तिच्या नवऱ्याला तिच्यावर एवढा विश्वास आहे ना, एवढा लांब जाणार आहे दोन वर्ष. त्याला माहिती आहे आपल्या बायकोचा स्वभाव असा आहे.
तिने त्यावेळेला ज्या दोन बहिणी पकडून जायची ना, त्याच वेळेला म्हटलं ही रगरागिनी आपल्याला पाहिजेच, कारण त्यांना त्या लहान वयामध्येच तिने सांभाळली त्यांना.
व्हिडिओ दिसला?
वा वा वा.
त्याच म्हटलं ही आपल्यालाच पाहिजे, ही
जॉईन कर.
बरे डाव टाकूनच होता
आपल्यालाच पाहिजे.
बस जाऊ दे.
बघ की.
फास्ट टाकू ना, कधी अडकते.
हा, म्हणजे कोणी मित्र जरी आला ध्यान देणे
नाही
त्यावेळेस
का नाही उधर,
हा.
कॉफी कळत नव्हती, त्यावेळेस प्रेम
आपला डाव आहे.
नाही नाही विनायकच्या
कळलंय.
परत जॉईन कर ना येऊन.
बाबतीत काय झालं माहितीये का, विनायक नशीबच घेऊन आलाय.
अरे कसं आहे
येस.
मग काय झालं, तुला रिक्षा करून जातो.
चल मी रिक्षात बसून जाते, मला लय उशीर झाला.
म्हणजे
त्याचा उदय तिकडूनच होणार होता.
किती जणांनी नजर टाकल्या तरी तो ती नजरेला तो कापून जिंकलाय.
तो मला एकदा बोललेला, म्हटलं तुला काय वाटत नाही का रे?
रस्ता क्रॉस केला ना बाळा, तिला बस स्टॉप आहे ना तिथे त्या साईडला,
तो म्हणतो नाही ते मला माहिती आहे ना, ते माझंच आहे, माझ्याकडे येणार आहे.
हम्म.
मग हा हा जो विश्वास असतो ना,
तिथे सोडून ती पलीकडे जाऊन रिक्षा पकडली.
हो.
ज्या तो बोलतो ना की, की
पन्नास शंभर घेतील तर जाऊ दे.
पैसे
जब कोई
नाही म्हणजे सांगते ते वेळेत जायचं तर पन्नास शंभर घेतील.
चला बाय सर्वांना.
अरे फोटो तरी काढला नाही तुझा.
तुम्ही पण निघता
अरे हा हा, आपल्या सगळ्यांचा एक फोटो
फोटो तर काढ.
फोटो तर काढ एक सगळ्यांचा एक तरी, परत बाकीच्यांचा एक एक
काढूया ये.
तू कल चला जाएगा तो परत भेटणार नाही मी.
सिंगल.
बस बस, मुंबईची भेट माझी शेवटची समजून घ्या.
धन्यवाद.
ऍक्च्युली तिचा सेटअप नाही, माझा पण आहे हा.
मी सारखं सारखं तेच म्हणतो, म्हटलं की माझ्यामुळे तुमची मुंबईची भेट बंद झाली सगळ्यांचीच,
ए लाडात मुंबईची भेट शेवट.
खरं सांगते मी.
कारण हीच जागा होती की तुम्ही सगळे भेटायचे पर्सनल येऊन.
अरे साड्या पण नाहीये.
जागा म्हणजे हे असं भेटणं, घरी येऊन भेटणं तसं होत नाही.
हा, तुम्ही मुंबईत ना म्हणजे.
येऊ रे, तू टेन्शन घेऊ नको, दिवाळीला येतो ना, दिवाळीत
नाही पण दोन वर्षानंतर
जाऊ दे, तुझी चष्म्याची कमी तुला जाणून नाही देणार मी,
येतो आणि व्हिडिओ कॉल करू.
येस.
पण तुला काळा रंग चालेल का?
दिवाळीला यायचं, लाडू करंजा झालर खायचे ना.
यानं करायच्या, आम्ही खायच्या.
हा? हा.
नाही,
तुझ्यावर जबाबदारी आता सगळी
दिवाळीला
लाडू चिवडा सगळं
आमची.
या आणि दरवर्षी भेटता तसं भेटा.
सगळं
हम्म. अरे मी काय बोलतोय, केक कटिंग करून घेऊन नंतर गप्पा मारत बसूया ना.
ती एकदम सुमसुम झाली आहे. हा. हम्म, हम्म.
तिला जायचंय, केक आणा पहिला.
हा तिला कापून घे.
पटकन
अरे
मित्रमैत्रिणींनो, अशीच मित्रमैत्रीण पाहिजे. येड लावणार.
आमचा पंच्याण्णव पासूनचा उजेड पडला सगळा.
बॉस.
समर्था बंद कर मोबाईल, इकडे चल, केक कापायचा आहे.
कारण त्या वर्षी मी बाळा गावावरून पहिल्यांदा मुंबईत आलो होतो शाळेत.
एकदा सुषमा आली घरी, चल ना बाहेर. सकाळी तोंड पण नाही धुतलं, काय नाही, तिथं झोपेतच आहे.
भेटली नाही तिची आणि माझी ओळख नव्याण्णवला झाली आहे.
काय झालं बाहेर ये, हळूच येऊन मुद्दे या आपलं.
पंच्याण्णव टू चौऱ्याण्णव ती पहिल्या सोसायटीत म्हणजे एक नंबर चाळीत मी, दोन नंबर चाळीत ही, पण एकच रस्ता जायचा.
आणि हा आपला गाणी पुसत होता आणि मी तर आपली खूप झोप होती. कशाला आली माहिती का नाही?
माझी एक्क्यावरच शाळा होती, रायजी सरस्वती.
रस्ता तो आम्हाला रिक्षा होती.
हे सरको जरा पुढं सरको.
आई वडिलांनी मला दोघा भावांना रिक्षा होती.
बार बार दिन ये आए.
हॅपी
तेव्हापासून तिला पाहिलं होतं. मग चाळीतून डोळ्यासमोर बघायची ते जाते.
मग झालं, केलं त्यांनी.
तिला बघितलं मग ते म्हणजे किती लांब असतो तरी जवळ.
फोटो
ए चल, त्यातले मेकअप येतो नॅचरल.
तेच दोघं आहेत.
चला.
ते लाल आणि पिवळं.
बस बस.
नाही त्यांना.
एक काळा घोडा पण आणला त्यांना.
लाईट आहे ना?
अरे ते अं,
हा ना, ते बॅक आहे ना, तो तो बंद कर बरं, पण खूप अंधार होईल ग.
नाही, इकडून ये.
ह्याच्यामुळे तो
राजेश.
हा नाही, तो नाही मागचा हा.
हा, राईट राईट, एक मिनिट.
चला, आपल्या मित्रमंडळीतली पहिली परदेशवारी करणाऱ्या
ए दुसरी.
रणरागिणीला.
संघर्ष नायिकेला
आगे थे, अब भी आगे हो.
मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
भांडण करू नकोस, कुठल्याही गोष्टीमध्ये पडू नकोस, कामाशी काम ठेव.
येस येस
किसी के भट्टे में पाव मत अड़ाना.
तुला तिथे काय प्रूफ नाही करायचं. महाराष्ट्राची
हे बोलायचे संदेश आहेत.
आणि सगळ्यात महत्वाचं, गोरे मित्र करू नको.
काळा आपला फेवरेट कलर आहे.
बस. आणि चीज पिझ्झा ते
हा, बरोबर आहे.
मेन स्पेशल तुमचा आहे.
त्यासाठी एक
हा.
नाही नाही नाही.
किती भांडण आहे.
हे रिफ्लेक्टर.
सहा जणी छान दिसतात.
कट करू?
अर्धा डझन.
काय बोलायचं बाळा? विमान आणू का?
त्यालाच ते जाताला रस्त्यावर.
फार बनवलं,
तो नाही आलाय रे.
उद्या ये त्याला घेऊन.
काय बोललीस? काय बोललीस?
काय नको बोलू तू गप.
अगं, पण परत
आजी बिघडली.
ए,
ए,
लाईट लावली. मधला वरती वरचा. वरती वर वरती वरती.
छान आहे ना?
ए बाबा, इकडे ये.
थोडंसं.
अरे.
सोड ना यार.
झाला ना वेळ, झाला ना वेळ, झाला ना ना.
आठ पाच वाजेपर्यंत येते. मम्मी गेले रखती बॉस दुसरे किसी की और.
चला बाय सर्वांना.
तिला नाही घालत. हा, तिला आवडत.
झप्पी. अरे असं नाही करायचं बस, असं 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 कट करायचं.
दे, काका दे.
असं नका म्हणू आमची शेवट.
बाबाला सांग, बाबाला सांग कसा कापायचा.
असा कट करायचा.
दादा केला ना कलर बघायला नाही का?
रप रप करू नको. हा पोटाला पाठीवर पाठीवर टाकायचं. ओझं तर उचलायचंय, सोडायचं तर नाही, पण पाठीवर टाकायचं.
विलन बनले आधी.
बस, पाठीवर टाकायचं. सोडायचं नाही ओझं फक्त, बस.
येऊन घे.
सासू लय भारी होईल हा.
मी ना असं मी जगते का मरते?
ये ना
माहेरची साडी दुसरी हिच्यावरच बनेल.
चला बाय सर्वांना.
ए थांब ना.
अरे जाऊ दे ना.
अरे हो, एक मिनिट, सगळ्यांना केक तर बनवून दे.
नऊ वाजत आले, तुम्ही खाल्ला. त्यांना जा- त्रास देते यार.
अरे नाही त्रास नाही.
त्यांनी पहिले विचारलं माझ्यासाठी जाणारा कोण आहे का?
चला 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 बाय बाय चला.
Come on.
Come on.
तुझ्या गावाला
ए मावशी बोलते, मावशीचा उपवास आहे ग. मावशी पाहिजे.
माऊचा उपवास आहे.
तिच्या हातून खा बघ, उपवास सुद्धा पावेल बरोबर. अगं ग ग ऐ ग.
ते नको घेऊ आता, थांब.
बाजूला ठेव.
दुसरं बरं.
हे घे, हे घे.
बरोबर.
ए मावशी हा.
तुला ते अडकलेलं ते काढून
अरे चाल.
बरं मी.
गुरुवार सार्थकी लागला.
सात वाजून गेले सात.
हा मग काय वाजले.
ते
गुरुवार सार्थकी लागला.
परत करतोय ना.
हात धुवायचे, हात धुवायचे, चल. नाही नाही झाले, चिकट चिकट नाही झाले. पिल्लू कुठे आता? नऊ वाजले, नऊ. गाडी पकडायला पाहिजे माझी. जायला नको मला.
हम्म.
अरे शिल्पाचा फोन होता ना चार्जिंगला, नेला का तिने?
नाही नेला.
हम्म. काय? मला माहित आहे ना फोन माझा, मी घेऊनच गेलो, तुझ्याकडेच होता.
ते अ, हे चालू आहे ना अजून, बंद कर.
आणि एकवीस.